की भाग 3 जो भाग आहे तो भाग आपल्याला काय करायचा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, या ऑनलाईन तासाच्या माध्यमातून आपण काय करायचं आहे, शिकत शिकत आपण पुढे जायचं आहे. याच्यामधले प्रश्न क्रमांक 3, 4 आणि 5 आज आपण 3 प्रश्न आपण आजच्या या पाठामध्ये आपण पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये जो पहिला भाग आहे, तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर ते पुस्तक काढून ठेवा. पान नंबर 61 आहे, संकीर्ण प्रश्नसंग्रह 1. पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न जो आहे तो मागच्या पाठाला आपण तो घेतलेला आहे आणि आजच्या पाठाला आपण काय करतोय, याचा पुढचा जो भाग आहे तो पुढचा भाग आपण काय करूया, घेऊया इथं, म्हणजे तुम्हाला लक्षात पण येईल. आणि पटकन काही उदाहरणं जी असतील, शंका असेल तर शंकेसाठी आपण काय करूया, शेवटची 5 मिनिटं आपण ठेवूया आणि शंके 5 मिनिटांनंतर मग आपल्या काही शंका निरसन झाल्यानंतर प्रत्यक्ष उदाहरणं कशी करायची ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि पाहत असताना प्रश्न क्रमांक याच्यामधला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 4 आणि प्रश्न क्रमांक 5 एवढे उदाहरण आपल्याला काय करायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायचं आहे. चला तर आपण सुरू करूया. इथला तर व्हिडिओ बंद करतोय. हां, प्रश्न 3 जो आहे, संक्षिप्त रूप द्या, की त्यालाच आपण काय म्हणतो, अतिसंक्षिप्त रूप द्या किंवा त्याला भाग लावा असा प्रश्न आहे. तर त्याच्यामधली काही उदाहरणं आहेत, ती उदाहरणं आपण इथं आता समोर घेतोय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि पूर्ण काय करा, स्क्रीनकडे पूर्ण लक्ष ठेवा. स्क्रीन शक्यतो आडवा करा, म्हणजे तुम्हाला जी उदाहरणं आहेत ती उदाहरणं स्पष्टपणे सहजपणे तुम्हाला दिसेल. त्यातलं पहिलं उदाहरण मी घेतोय 322/391, तुमच्याच पुस्तकातलं पहिलं गणित आहे आणि ह्याला संक्षिप्त रूप द्यायचं आहे. संक्षिप्त रूप द्यायचं याचा अर्थ 322 आणि 391 या संख्येला एका समान संख्येने काय करायचं आहे, भाग लावायचा आहे. आता तो भाग कसा लावायचा तोही बघा, मी आता भाग लावतोय. आता या संख्येला कुठल्या संख्येने भाग गेला तो आपण पहिल्यांदा बघूया की या संख्येला 322 आणि 391 याला 23ने भाग जातो आणि ह्याला पण 23ने भाग जातो. म्हणजे 23 14 322, म्हणजे 23 आपण याला 23ने जर भाग लावला तर तो भाग एवढा येतो आणि 391ला 23ने भाग लावला तर तो एवढा येतो. हे लक्षात ठेवा. म्हणजे या पद्धतीनं त्याचं उत्तर आलं 14/17. आता 14ला भाग जातो पण 17ला भाग जात नाही, तर त्याच्यासाठी हे संक्षिप्त इथंच थांबले. या दोन्ही संख्या काय, त्या दोन्ही संख्येला कुठल्याही समान संख्येने भाग जात नाही आणि त्यामुळं त्याला आपण काय केलं, त्याचं जे उत्तर आहे ते उत्तर हे लक्षात ठेवा, 14/17 म्हणजे 322/391 या संख्येला 23ने भाग जातो, पूर्ण जात नाही, भाग जातो आणि भाग गेल्यानंतर त्याचं उत्तर हे एवढं आलं. हे लक्षात येते का बघा. त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या गणिताकडे आपण जातोय. बघा, पुढचं गणित, दुसरं गणित बघा, 247 छेद 209 या सुद्धा अपूर्णांकाला आपण एका समान संख्येने आपल्याला काय करायचं आहे, भाग लावायचा आहे. आणि भाग लावल्यानंतर कुठल्या संख्येने भाग जाईल थोडासा विचार करायचा, कारण एकक स्थानी इथं 7 आहे आणि इथं एकक स्थानी 9 आहे. तर अशी संख्या शोधल्यानंतर या 247 छेद 209ला की 19नी भाग जातो. आता 19नी भाग कसा जातो बघा, 19 1 19, इथं राहिले 5 आणि 19 त्रिक 57, इथं सुद्धा 19 1 19, 1 उरला, 19 1 19, आणि मग त्याचं उत्तर आलं 13 छेद 11. 13 मूळ संख्या आहे, 11 सुद्धा मूळ संख्या आहे. म्हणजे याचं उत्तर आपल्याला या पद्धतीने आपल्याला लक्षात येतं. म्हणजे 13 छेद याला आपण उत्तर जे आपण काढलं, उत्तर काढल्यानंतर की त्याचं उत्तर आलं 13 छेद 17, त्याला मी आता चौकट करतो बा. म्हणजे 247 छेद 209 या संख्येला 19नी भाग जातो आणि 19नी भाग गेल्यानंतर त्याचं उत्तर आलं 13 छेद 11. या पद्धतीनं हे दुसरं गणित आहे आणि या दुसऱ्या गणिताचं हे उत्तर आहे. हे पूर्ण झाल्यानंतर याचा व्हिडिओ सुद्धा तुमच्या ग्रुपला येईल, तो परत तुम्ही पाहू शकताय, म्हणजे तुमच्या शंका काहीच राहणार नाही, हे समजून घ्या. याच्यातलं तिसरं गणित बघा, 117 छेद 156 तिसरं गणित आहे. संक्षिप्त रूप त्यामधलं प्रश्न क्रमांक 3 मधलं तिसरं गणित, 117 छेद 156 या संख्येला आपल्याला 13ने भाग लावायला लागेल. म्हणजे कसं होईल बघा, 13 नव्वे 17 दोनशे आणि 13 एके 13, 13 दोन्ही 26. आता 9 छेद 12 आले, पण या 9 छेद 12ला सुद्धा परत भाग जातो. कुठल्या संख्येला? 9ला 3 न भाग जातो आणि 12ला सुद्धा 3 न भाग जातो. बघा इथं परत भाग लावला, याला भाग 3 आणि हे 4 आणि याचं उत्तर आलं 3 छेद 4. या पद्धतीनं आपल्याला याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला या पद्धतीनं आपल्याला काढता येतं, हे लक्षात घ्या. याचं उत्तर आलं, मी याला चौकट करतो 3 छेद 4. म्हणजे हे संक्षिप्त रूपचे उदाहरण जे आहेत हे अशा पद्धतीनं आपल्याला मांडत मांडत पुढे जावं लागतात आणि दोन्ही संख्येला एका समान संख्येने भाग गेला पाहिजे, हे पहिल्यांदा समजून घ्या. एका संख्येला भाग जाऊन चालणार नाही, कारण दुसऱ्या संख्येला सुद्धा भाग गेला पाहिजे. जोपर्यंत भाग जातो तोपर्यंत आपण ते भाग लावायचा आहे आणि जिथं भाग जात नाही असं दिसलं की ते उत्तर अंश आणि छेद रूपात आपण अपूर्णांकाच्या स्वरूपात आपण ते लिहू शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजे या पद्धतीचे संक्षिप्त रूपचे जे उदाहरण आहे ही उदाहरणं आपल्याला या पद्धतीने करता येतात. हा झाला प्रश्न क्रमांक 3. या प्रश्न क्रमांक 3 मध्ये कोणाला शंका आहे का? जर शंका असेल तर एका मिनिटात विचारा, आपण लगेच प्रश्न क्रमांक 4 कडे आपण जातोय. बोला.
सर नाही.
नाही, पुढे जाऊ दे.
हो सर.
हा ठीक आहे.
हो सर.
हा प्रश्न क्रमांक 3 तुम्हाला कळलेला आहे. आता मी प्रश्न क्रमांक 4 कडे जातोय.
आता बघा याच्यामध्ये 4च्या आपण आलेखचा पण प्रश्न येणार आहे. आलेखाचा एक प्रश्न फक्त मी इथं घेतोय आणि प्रत्यक्ष आलेख कसा सोडवायचा आणि 4 आणि 5 झाल्यानंतर आपण ते घेऊया. बघा आलेखाचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 5 मध्ये हे उदाहरण तुमच्या समोर दिसतंय. एका निवडणुकीसाठी दिलेले जे ठिकाण आहेत म्हणजे केंद्र आहेत, त्या केंद्रवाईज स्त्रिया आणि पुरुष यांचं मतदान किती झाले याचा एक जोड स्तंभालेख सुद्धा आपल्याला इथं करायचा आहे. तोही भाग आपण या याच्यातून आपण घेतोय. आता आपण जातोय प्रश्न क्रमांक 4, खालील संख्यांचे वर्गमूळ काढा. आता याच्यामधले मी एकूण 5 गणित आहेत, त्या 5 मधले दोनच गणित मी इथं घेणार आहे आणि बाकीचे गणित तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. पहिलं गणित आपण घेतोय 784, तुमच्याच पुस्तकातलं पहिलं गणित आहे. जसं आपण मूळ अवयव पाडतोय तशाच पद्धतीनं वर्गमूळ काढण्यासाठी सुद्धा अवयव आपल्याला पाडायचे आहे. ह्याला आपण एकक स्थानी 4 आहे त्यामुळे 2 आपण भाग घालू शकतो. बघा बे त्रिक 6, परत 1 उरला बे नवे 18 आणि बे दुनी 4, परत दोन्ही भाग घालू शकता. बघा बे के बे इथे 1 उरला 18 झाले, बे नवे 18 1 उरला बे सक्क 12, परत एकक स्थानी समसंख्या आली म्हणजे 6 आलं, परत दोन्ही भाग घालू शकता. बघा बे नवे 18 आणि बे अठी 16, परत दोन्ही घालू शकता कारण एकक स्थानी 8 आहे. मग परत त्याला भाग लावला, बे चौक 8, 1 उरला बे नवे 18. आता 49 आले, एकक स्थानी 9 आहे पण ह्याला 3 न भाग जात नाही, 4 न जात नाही, मग आपण डायरेक्ट काय करू शकतो, 7 ने ह्याला भाग घालू शकतो. बघा 7 एके 7, 7 7 49 आणि मग 7 एके 7. या पद्धतीनं या 784चे मूळ अवयव अशा पद्धतीनं आपण काढले. म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण जायचं आहे. 2 ने सुरुवात करा, 2 नसेल तर 3 बघा, 3 नसेल तर 4 बघा, 4 नसेल तर 5, अशा पद्धतीनं आपण क्रमाक्रमाने काय करायचं आहे, अवयव पाडत जायचं आहे. आता अवयव पाडल्यानंतर 2 2 गट करायचे. आता बघा इथं 2चा एक गट झाला, त्याच्यानंतर दुसरा हा इथं एक गट झाला आणि तिसरा हा एक गट झाला, म्हणजे 3 गट झाले. आणि 3 गट झाल्यानंतर मग यांचा आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. बघा 784 हे वर्गमुळात टाकले, हे वर्गमुळाचं चिन्ह हे आपल्याला माहीत आहे. मग या 2 पैकी एक घेतला, या 2 पैकी एक घेतला आणि 7 पैकी एक घेतला, यांचा गुणाकार केला आणि तो गुणाकाराला 28, म्हणजे या 784चं वर्गमूळ आलं 28 आणि 28 गुणिले 28 जर आपण केलं तर त्याचा गुणाकार 784 येतो. हे आपल्याला इथं लक्षात आलं पाहिजे. म्हणजे 28चा वर्ग 784 आणि 784चं वर्गमूळ 28, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि हे करत असताना आपण जसं उभी मांडणी करून अवयव पाडतो तशाच पद्धतीनं करायचं आहे. भाग जाईपर्यंत त्याचे अवयव पाडायचे आहेत आणि मग त्याचे दोन दोनचे गट करायचे आहेत, हे लक्षात घ्या.
म्हणजे या पद्धतीनं आपल्याला या संख्येचे मूळ अवयव काढता येतात आणि मूळ अवयव काढून झाल्यानंतर मग त्याचं वर्गमूळ काढायचं. हे झालं पहिलं गणित. आणखी गणित मी घेतोय की पुस्तकामधलं तिसरं गणित बघा, 1296 ही 4 अंकी संख्या आहे आणि या 4 अंकी संख्येचं सुद्धा आपल्याला मूळ अवयव पद्धतीनं मूळ अवयव पाडून त्याचं वर्गमूळ कसं काढायचं ते आपण इथं बघतो. एकक स्थानी 6 आहे, दोन्ही आपण सुरुवात करूया. बेसक्क 12 बघा, बेचोक 8 आणि बे आठी 16, परत दोन्ही भाग लावू शकतो कारण एकक स्थानी 8 आहे. बेत्रिक 6, बे दुनी 4, बेचोक 8, परत दोन्ही घालवू शकतो बघा, बे के बे, बे सक्क 12, बे दुनी 4, परत दोन्ही घालवू शकतो कारण एकक स्थानी 2 आहे. बे आठी 16 आणि बे के बे. आता इथं मात्र 1 आला, 1 आल्यानंतर इथं आता दोन्ही भाग जाणार नाही, तर त्याच्यासाठी आपण 3 घ्यावं लागेल. बघा 3 एके 3, 3 दोन्ही 6, 2 उरले 3 7 21, परत 3 9 27 बघा, परत आता इथं गट पाडले जरी असतील तर पुढचा भाग बघा, दुसरा गट झाला, तिसरा गट झाला आणि मग पुढं 3 एके 3, 3 त्रिक 9 आणि परत 3 एके 3.
3 27, 3
या पद्धतीनं हे 1296चे अवयव झाले. आणि मग याच्यातला हा चौथा गट झाला, म्हणजे 2ला 1 झाला, हा 2, हे 3 आणि हे 3, 4 वेळा झाले.
3 9 3 3 9 27,
झाल्यानंतर मग हे गुणाकार स्वरूपात आपल्याला काय करायचं आहे, मांडायचं आहे.
3 3 6, 3 3 3 3 2 6, 3 3 9 3
हा, आता ते बरोबर. आता या पद्धतीने आपल्याला गट पाडलेले इथं मांडायचं आहे. बघा 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 आणि मग यांचा गुणाकार झाला 36.
तर 28.
आता हे 36 कसे आले, बेदुनी 4, 4 त्रिकम 12 आणि 12 त्रिक 36. या पद्धतीने आपल्याला या संख्येच्या खाली गट पाडून किंवा या संख्येचा गुणाकार करून या संख्येचे मूळ अवयव पाडून आपल्याला यांचं वर्गमूळ काढता येतं. म्हणजे 1296चं वर्गमूळ 36 आणि 36चा वर्ग 1296, म्हणजे 36 गुणिले 36 केला की त्याचा गुणाकार हा 1296च येणार. या पद्धतीनं आपल्याला या संख्येचे वर्गमूळ काढता येतात. याला म्हणायचं मूळ अवयव पद्धत. याच्यामध्ये एकूण 5 गणित आहेत, बाकीची सोपी आहे, ती सोपी गणित तुम्ही सहज करू शकता. दुसरं, चौथं आणि पाचवं हे 3 गणित तुम्ही सोडवू शकता आणि शंका आली तर हा व्हिडिओ पाहून त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. पण पहिल्यांदा तुम्हाला अवयव पाडता येणं खूप महत्त्वाचं आहे आणि अवयव पाडता येत असेल तर तुम्हाला सहजपणे वर्गमूळ काढता येतं. तर या दोन उदाहरणात कोणाला काही शंका आहे का?
मरीन वैभव.
हा, आणि 225, 256 आणि 2025 ही 3 गणितं तुम्ही करू शकता. समजा ती जर नाही आली तर पुढच्या वेळेला ज्यावेळेला तास असेल तर ते मी सोडवले सुद्धा परत तुम्हाला दाखवता येईल किंवा मी दाखवलं जाईल. काय शंका आहे का बघा?
शंका आहे का बघा. रोहित माळी?
सर नाही. नाही सर.
नाही सर.
नाही.
प्रतीक्षा, स्नेहल, श्रावणी,
काय नाही सर.
पूर्ण उदाहरण शंका नाही,
सर नाही काय शंका.
कळालं पूर्ण.
बरं, पूर्ण कळालं. बाकीचे राहिलेले 3 गणित तुम्ही करू शकता, बरोबर? बरोबर ना?
हो सर.
हो सर.
आता आपण जातोय प्रश्न क्रमांक 5 कडं. प्रश्न क्रमांक 5 आपल्याला माहित आहे की आलेख काढण्यासंदर्भातचा प्रश्न आहे, तोही आपण इथं आता बघणार आहोत.
हो.
हे आलेख कागद माहित आहे सर्वांना. आपण आलेखचा सुद्धा वेगळा आपण काय केलेला तास घेतलेला, आलेख कसा काढायचा, आलेखचे प्रकार, हे बरेच गोष्टी आपण त्याच्यातून शिकलेलो आहोत. तर याच्यासाठी पान नंबर 61 वरती की उदाहरण 5 याच्यासाठी एक दिलेलं आहे की एका निवडणुकीसाठी 4 मतदान केंद्र दिली आहेत आणि या प्रत्येक केंद्रावरील स्त्री व पुरुष यांनी केलेल्या मतदानाची माहिती दिलेली आहे आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, जोड स्तंभालेख आपल्याला काढायचा आहे. तर याच्यासाठी तुमच्यासमोर मी आलेख कागद ठेवलेला आहे. पहिल्यांदा आपल्याला एक्स अक्ष वाय अक्ष काढायला लागेल. बघा तयार झाला. खालचा जो आहे एक्स अक्ष, इथं वरती आहे तो वाय अक्ष, त्यांचा छेदनबिंदू आपण शून्याने दाखवला. याचं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. प्रमाण इथं घेत असताना इथं आपली जास्तीत संख्या 800 पर्यंत आहे, त्यामुळे तुम्ही एक व्यक्ती म्हणजे आपल्याला 100 या पद्धतीने आपल्याला घेता येतं. मी प्रमाण दाखवतो बघा, 1 सेमी बरोबर 100 व्यक्ती. त्याच्यानंतर पुरुषांचा जो स्तंभ आहे तो हिरव्या आउटलाईनने दिसेल. स्त्रियांचा स्तंभ जो आहे म्हणजे जे आपण स्तंभ काढणार आहे ते आपल्याला लाल रंगाने आपल्याला दाखवता येईल. याचं आपल्याला प्रमाण आपण वाय अक्षावरती घेऊया पहिल्यांदा. बघा 0 पासून 100, 200, 300, 400 असे 800 पर्यंत आपण घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, आलेख काढत जायचा आहे. तर त्याच्यासाठी पुस्तक तुमच्या समोर ठेवा, म्हणजे तो तक्ताही लक्षात येईल आणि काय काय सांगितलेलं ते पण आपल्याला कळेल आणि याच्यासाठी आपल्याला ते उदाहरण सुद्धा आपल्याला कळून जाईल. तर मतदान केंद्र एकूण 4 आहेत. पहिलं जे मतदान केंद्र आहे नवोदय विद्यालय, याच्यामध्ये स्त्रियांची संख्या 500, पुरुषांची संख्या 440 आहे. बघा पुरुषांची संख्या 500 म्हणजे इथं बघा स्त्रियांची संख्या 500, इथं बघा मतदारांची संख्या आहे. त्याच्यानंतर जोड स्तंभालेख आपल्याला काढायचा आहे. बघा स्त्रियांचा स्तंभ जो आहे तो इथं झाला 500 आणि जो पुरुषांचा स्तंभ आहे तो म्हणजे काय झाला इथं 440. या पद्धतीने हे दोन स्तंभ काय झाले, तयार झाले. हे लक्षात येतं का बघा. या पद्धतीने झाला हा नवोदय विद्यालयाचा स्तंभ. खाली नाव लिहिलं नवोदय विद्यालय, या केंद्रात झालेलं मतदान, स्त्रियांची संख्या 500 आणि पुरुषांची संख्या 440. ह्या गोष्टी आपण लक्षात घ्या. पुढचं जे केंद्र आहे विद्यानिकेतन शाळा, याच्यामध्ये स्त्रियांची संख्या 520 आहे आणि स्त्रियांची 740 आहे. बघा बघा इथं स्त्रियांची संख्या 520 आली, 500च्या वर आहे आणि पुरुषांची संख्या जी आहे,
सर, हिरवं पुरुषांचं आहे.
हॅलो सर.
हा हा हा
हिरवं पुरुषांचं आहे आणि लाल स्त्रियांचं आहे.
आणि लाल स्त्रियांचा आहे.
आहे आहे. काय झाले सांगतो. वरती आपण टाकताना काय केले, स्तंभ दाखवताना हिरव्या रंगाचं जे आहे स्त्रियांनाच दाखवले, फक्त वरती लिहिताना मी ते खालचं वर आणि वरचं खाली झाले, ते थोडं ते समजून घ्या.
हा.
म्हणजे लाल स्तंभ जो आहे हा पुरुषांचाच आहे आणि हिरवा जो स्तंभ आहे, संख्या दाखवताना आपण खाली दाखवतोय बरोबर, फक्त वरती लिहिताना पुरुषांचा स्तंभ हा लाल याच्याने पाहिजे होता, तो आपण काय केलाय हिरव्याने दाखवलाय आणि स्त्रियांचा स्तंभ जो आहे तो हिरव्याने दाखवायच्या ऐवजी लाल झाले. थोडंसं तिथे काय झालंय, गोंधळ झालाय. पण स्तंभ दाखवताना मात्र आपण समजून घ्या की हिरवा स्तंभ जो आहे हा स्त्रियांचा आहे, लाल स्तंभ जो आहे तो पुरुषांचा आहे. हां, ही गोष्ट समजून घ्या. तिथं मी दुरुस्त करून तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला लक्षात येईल. हा झाला विद्यानिकेतनचं जे केंद्र आहे बघा, विद्यानिकेतन शाळामध्ये स्त्रियांची संख्या किती झाली 520, पुरुषांची संख्या झाली 740.
हा सर.
त्याच्यानंतर तिसरं केंद्र आहे ते म्हणजे सिटी हायस्कूल. सिटी हायस्कूलमध्ये स्त्रियांची संख्या 780 आहे. बघा इथं, बघा इथं 750 आहे, त्याच्यावरती हे 780 ही स्त्रियांची संख्या झाली आणि पुरुषांची संख्या आहे 760. बघा इथं वरतीपर्यंत गेले, म्हणजे 750च्या वर गेले, म्हणजे 760. हा जो केंद्र आहे हा केंद्र आहे सिटी हायस्कूलचं केंद्र आहे. या पद्धतीने हे तिसऱ्या केंद्रावरती झालेलं मतदान हे आपल्याला लक्षात येतं. त्याच्यानंतर शेवटचं जे केंद्र आहे एकलव्य शाळा, याच्यामध्ये स्त्रियांची संख्या 800 आहे. बघा 800 पर्यंत गेले इथं, आणि पुरुषांची संख्या आहे 700. या पद्धतीने हा झाला केंद्र की एकलव्य शाळा हे केंद्र हे 4 क्रमांकाचं केंद्र आहे. याच्यावरती अशा पद्धतीचं काय झालं की मतदान झालेलं आहे. आणि हे स्तंभ दाखवत असताना हे मधलं जे अंतर आहे हे एकसारखं पाहिजे, स्तंभांची रुंदी एकसारखी पाहिजे, बरोबर त्या ठिकाणी आपल्याला हे स्तंभ दाखवता येतात. या पद्धतीनं हे झालेलं जे मतदान आहे हे मतदान आलेखाच्या रूपाने आपल्याला काय करता येतं, दाखवता येतं. ह्या गोष्टी आपल्याला काय करायचं आहे, समजून घ्यायचं आहे. ही गोष्ट समजल्यानंतर आलेख कसा काढायचा आहे तो मागच्या वेळेला सुद्धा आपण बघितलेला आहे. इथं सुद्धा आपल्याला तुम्हाला हे संकीर्णमध्ये दिलेला आलेख आहे तो आलेख सुद्धा आपण काय करू शकतो, इथं समजून घेऊ शकतो. आणि त्या पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी आलेखाच्या माध्यमातून जी दिलेली माहिती आहे, दिलेलं प्रमाण आहे, किंवा समजा तुम्हाला वाटलं प्रमाण मला असं घ्यायचंय त्याप्रमाणे सुद्धा घेऊन तुम्ही काय करू शकता, हे आलेख काढू शकता. तर या आलेखाच्या बाबतीत काही शंका आहे का बघा. अशा पद्धतीने हा झाला जोड स्तंभालेख, खाली मतदान केंद्र, वाय अक्षावरती मतदारांची संख्या आणि या पद्धतीचा हा जोड स्तंभालेख इथं तयार झालेला आहे. याच्यात काही शंका आहे का?
नाही सर.
हा, पूर्ण हे उदाहरण समजलं?
नाही सर. हो.
हो सर, समजलं.
बर, आता या पद्धतीने हे आलेख आपण तुम्ही हे करू शकता आणि आलेख करून तुम्ही काय करू शकता, सहजपणे काही गोष्टी तुम्ही सोडवू शकता. आणि सोडवून झाल्यानंतर की आपल्याला बघा.